नमस्कार शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या Great Shetkari YouTube चॅनलवर. बघा शेतकरी मित्रांनो, आज पाच डिसेंबर दोन हजार पंचवीस रोजच्या आजच्या आपण संपूर्ण महाराष्ट्रामधील सोयाबीन बाजारभाव या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण चॅनलवर नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा, कारण की बाजारभावामधील चढ उतार पाहण्यासाठी आपणास मदत होईल. चला तर आपण वेळ न घालवता व्हिडिओला सुरुवात करूया. बघा शेतकरी मित्रांनो, कृषी उत्पन्न बाजार समिती लासलगाव विंचूर येथे अवकालेले चारशे पस्तीस क्विंटल जास्तीत दर चार हजार सहाशे पंचवीस रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार चारशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती चंद्रपूर येथे अवकालेले सत्याऐंशी क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार पाचशे रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती सिन्नर हिवरगाव येथे अवकालेले तीन क्विंटल जास्तीत दर चार हजार सहाशे रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती राहता येथे अवकालेले दहा क्विंटल जास्तीत जास्त दर चार हजार चारशे एक्क्याण्णव रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती सोलापूर येथे अवकालेले दोनशे अठरा क्विंटल जास्तीत दर चार हजार सहाशे साठ रुपये क्विंटल, सर्वसाधारण दर चार हजार दोनशे रुपये क्विंटल जाते लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती अमरावती येथे जास्तीत दर चार हजार चारशे पन्नास रुपये क्विंटल लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती नागपूर येथे जास्तीत दर चार हजार सहाशे पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसे पुढील बाजार समिती हिंगोली येथे जास्तीत दर चार हजार पन्नास रुपये क्विंटल जात आहे लोकल सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती लातूर मुरुड येथे जास्तीत दर चार हजार सहा पाचशे पन्नास रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. बघा तसं पुढील बाजार समिती जालना येथे जास्तीत जास्त दर आहे पाच हजार रुपये क्विंटल, आवक आलेले विक्रमी आवक आहे सहा हजार दोनशे शहाऐंशी रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन. पाहू शकता पुढील बाजार समिती अकोला येथे जास्तीत दर तीन हजार सहाशे त्रेसष्ट क्विंटल, जास्तीत दर चार हजार सहाशे पंच्याहत्तर रुपये क्विंटल जाते पिवळा सोयाबीन.